चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण रेलगाडी या संबंधी आपण काय केलेलं आहे, व्हिडिओ बनवलेला आहे. आणि गणितामध्ये तुम्हाला विचारल्या जाणाऱ्या काही गोष्टी आपण सूत्र न वापरता डायरेक्ट डोक्यात बसल असा कार्यक्रम केलेला आहे आणि हा त्याच पद्धतीने होणार आहे. संपूर्ण nafa tota R R B group D दोन हजार पंचवीस साठी मित्र हो तयारी करून ठेवा आणि येणारे काही व्हिडिओ खास पोलीस भरतीसाठी पण आपण काय करणार आहोत, तयार करणार आहोत. त्या अनुषंगानं चला चालू विषयाला आपण सुरुवात करूया. आणि हो, त्या अगोदर जर तुम्ही आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. चला उदाहरणावर चला. पहिला उदाहरण असं आहे, सातशे पहा बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत मी याच्यात टाकलेला आहे आणि जे पटीवरील उदाहरण आहे त्याचा व्हिडिओ ऑलरेडी एक बनवून टाकलेला आहे मी, नक्की त्याच्यावर पण जाऊन पाहून घेसाल आणि या उदाहरणाला समजून घेसाल. सातशे सातशे ऐंशी रुपयाची वस्तू तर आठशे रुपयाला विकली तर किती रुपये नफा झाला? चला पहिले समजून घेऊया, ताण घ्यायचा नाही, कार्यक्रम लावायचा कसा पहा. पहिली गोष्ट बेसिक समजून सांगतो तुम्हाला काय करायचं, उदाहरणानंतर घेऊ आपण, पण पहिले बेसिक. तुम्ही म्हणसाल एवढे बेसिक जर शिकले ना तुम्ही, अहो अडचणच जाणार नाही. दोन दोनच गोष्टी. एक, हे काय आहे, त्यापेक्षा, याच्यावर तुमचं कार्यक्रम लावून देतो, त्यापेक्षा जास्त, त्यापेक्षा कमी. असा प्रश्न तुम्हाला दिसला तर कधीही वरी म्हणजे वरी यानी की अंशात, अंशामध्ये काय करायचं, शंभर ठेवायचं. काय ठेवायचं, शंभर ठेवायचं बस. त्यापेक्षा कमी, त्यापेक्षा जास्त. त्याचबरोबर जर तुम्हाला खरेदी किंमत म्हणलं, खरेदी किंमत काढा, खरेदी काढा, खरेदी काढा, खरेदी किंमत काढा, त्यावेळेस पण काय करायचं, वर गुणाकाराला शंभर ठेवायचा. जर विक्री म्हणलं, काय म्हणलं मी, विक्री काढा, विक्री काढा जर म्हणलं, लक्षात घ्या विक्री, त्यावेळेस खाली काय करायचं, शंभर ठेवायचं, ताणच घ्यायचा नाही. आणि त्याबरोबर तुम्हाला म्हटलं नफा, मग तीस टक्के नफा म्हणलं तर तुलनेत काय करायचं, एकशे तीस लिहायचं. आणि तिथं जर म्हणला तोटा, तीस टक्के तोटा, त्या तुलनेत काय लिहायचं, सत्तर टक्के. बस एवढी गोष्ट लक्षात घ्यायची, संपला विषय बंद. नफा तोटा जर डोक्यात नाही बसला तर आपल्याला सांगा, कमेंट्स करून सांगायचं की पिंट्यातून जमत नाही. हा लगेच पहा चालू विषयाला सुरुवात. सातशे ऐंशी रुपयाची वस्तू तर आठशे रुपयानं विकली तर किती रुपये नफा? हा सरळ आणि सोप्या भाषेत सांगतो मी. पहा ऐंशी रुपये, सातशे ऐंशी रुपयाची वस्तू आणि विकली केवढ्याला, आठशे रुपयाला. याचा अर्थ खरेदी किंमत कमी होती आणि विक्री जास्त होती, म्हणजेच वीस रुपये काय झाला सरळ सरळ नफा. याच्यामध्ये शेकडा नफा सांगितलं का नाही, म्हणजे वीस रुपये काय झाला नफा, म्हणून सी काय आहे तुमचं उत्तर. आणि हो, जर तुम्हाला पीडीएफ लागत असेल तर माझ्या नंबरवरती हाय पाठवा, तुम्हाला पीडीएफ भेटत राहील. चला समोरचा प्रश्न, पहा, ऐंशी रुपयाला खरेदी केलेली वस्तू शंभर रुपयाला विकल्यास शेकडा nafa किती? प्रत्येक टाईपचा प्रश्न घेतला म्हणजे तुमचा मार्क जाणार नाही. पहा, शेकडा nafa किती असा प्रश्न केला. आता याच्यामध्ये फक्त nafa विचारला का शेकडा विचारला? काय केला? शेकडा विचारला. मग काय केलं आपण? खरेदी किंमत ही एक आणि विक्री किंमत ही एक. त्यामध्ये किती रुपयाला? ऐंशी रुपयाला खरेदी केली आणि च्या सोबत शंभर रुपयाला विक्री केली, म्हणजे त्या तुलनेत वीस रुपये जास्त कमवले. कोणत्या किमतीत? खरेदी किमतीत. आणि खरेदी किंमत नेहमी तोटा काढायचा असेल किंवा nafa काढायचा असेल शेकडा बरं का, तर खरेदी किंमत नेहमी काय करायची? छेदात टाकायची. खरेदी किंमत टाकली छेदाला ऐंशी रुपये, गुणाकाराला शंभर. शेकडा विचारला नाही ते शेकडा, म्हणून शून्य शून्य कटलं, बे एक बे, बे चुका आठ. जर शंभरच्या खाली चार दिसले ना त्याचा उत्तर नेहमी पंचवीस टक्के लिहून घ्यायचा, पर्याय पंचवीस पाहायचा आणि समोरचा प्रश्न घ्यायचा. समजत असेल दादा? चला समोरचा प्रश्न. आता काय सांगितलं? सोळाशे रुपयाला खरेदी केलेली वस्तू पंधराशे वीस रुपयाला विकली तर शेकडा तोटा किती? आता इथं तोटा सांगितला, तिथं काय सांगितलं होतं? nafa किती, शेकडा nafa किती. आता ही सोळाशे रुपयाला भाऊन खरेदी केली आणि भाऊन विकली केवढ्यात? पहा, सोळाशे रुपयात भाऊन खरेदी केली आणि पंधराशे वीस रुपयात विकली भाऊन, म्हणजे भाऊला खपका बसला ऐंशी रुपयाचा. कोणत्या किमतीवर? सोळाशे, यानी की खरेदी किमतीवर. खरेदी उचलायची, छेदाला टाकायचा, गुणाकाराला शंभर, म्हणजे शेकडा nafa किंवा तोटा भेटेल. मायच्यान घेऊन सांगतो, समजायलाच तुम्हाला. पहा, आशा करतो तुम्हाला समजत असेल. दोन शून्य कटलं, सोळा एका सोळा, सोळा पंच ऐंशी, यानी की पाच टक्के काय झाला भाऊ? तोटा. पा पर्याय सांगा, पाच टक्के तोटा आहे का? हाय गुरुजी, समजून राहिला म्हणजे समजणं महत्वाचं आहे. चला समोरचा प्रश्न. आता पहा, एक वस्तू पाचशे पस्तीस रुपयाला विकल्याने सात टक्के nafa होतो, तर वस्तूची खरेदी किंमत. आता मी काय सांगितलं, खरेदी किंमत म्हणलं उताना करून टाकायचं, शंभर खालचा वर घालायचं, कधी? खरेदी किमतीच्या वेळेस. म्हणजे पहा पाचशे पस्तीस गुणिला शंभर, कधी? खरेदी. खरेदी शब्द दिसला तर शंभर काय करायचं वर या किमतीसोबत ध्यानात घ्यायचा. आणि छेदाला nafa शंभरच्या तुलनेत किती रे भाऊ? शंभरच्या तुलनेत सात, यानी की एकशे सात, हे उचलायचं आणि छेदाला टाकायचं एकशे सात, साता पाचा पस्तीस, यानी एकशे साता पाचा पाचशे पस्तीस, म्हणजे शंभर गुणिला पाच म्हणजे भाऊ पाचशे रुपये. पर्याय पाहायचे पाचशे आहे का? आहे. लगेच चालायचं पुढं. समजलं प्रश्न कळून राहिला का दादा? समजणं महत्वाचं आहे, समजून घ्याय. चला समोरचा प्रश्न. एक प्लॉट पंचेचाळीस हजार रुपयास विकल्याने त्या व्यक्तीस दहा टक्के तोटा. याच्यात काय होतं? दहा टक्के nafa, आणि याच्यात काय आहे? दहा टक्के तोटा होतो. तर खरेदी किंमत, गुरुजी तोटा असो या खरेदी असो त्याला ऊर फाटच करायचं कसं? पहा किंमत घेतली किती रे? पंचेचाळीस हजार गुणिला शंभर. आता लक्षात घ्या, दहा टक्के तोटा, nafa म्हणला असता एकशे दहा केले असते, तोटा आहे म्हणजे शंभरच्या तुलनेत किती लिहिलं आपण? नव्वद. सांगितलं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, म्हणजे नव्वद आपण लिहिलं, एक शून्य एक शून्य कटलं, नमा पाची पंचेचाळीस, एक दोन तीन चार बरोबर पाच लिहायचं, एक दोन तीन चार, चार शून्य टाकायचा, पर्याय पन्नास हजार आहे का पहा. म्हणून ध्यानात घ्या, खरेदी किंमत होती पन्नास हजार. समजून राहिलं? चला समोरचा प्रश्न.
आता पाच हजार रुपयाची वस्तू दहा टक्के नफ्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? आता पहा, आता विक्री किंमत सांगितलेलं, काय सांगितलेलं? विक्री किंमत. याच्या अगोदर आपण काय काढलं? खरेदी किंमत. आता आपल्याला काढायची विक्री किंमत. विक्री किंमत काढत असताना बाबो तुम्हाला सांगितलं होतं की काय, हे विक्री किंमत म्हणलं तर शंभर कुठं घाल खाली, आणि खरेदी म्हणलं तर शंभर कुठं घाल वर म्हणलं होतं ना, म्हणून तेच करायचं. इथं इथं पाच हजार लिही, गुणाकाराला एकशे दहा लिही, छेदाला दहा टक्के आता नफ्याने. मग विक्री, इथं विक्री म्हणलं, मग इथं विक्री म्हणलं तर इथं शंभर कुठं टाकायचे? खाली. मग खाली म्हणलं तर उचलायचं खाली, खरेदी म्हणलं असतं इथं वर लिहिलं असतं आपण, समजून राहिलं ना. मग आपलं कामच खराब आहे, बेकार काम आहे. अकरा पाची पंचावन्न, एक दोन दोन शून्य टाकायचं आणि पाच हजार पाचशे पर्याय पाहायचा आहे का, तो तुमचा असणार आहे उत्तर. समजून राहिलं ना? पाच समजणं महत्वाचं आहे. हा, आपण करतो काय याच्यावर टाइमपास केल्यापेक्षा आपल्याला करायचं काय याच्यावर तुम्ही अंमलबजावणी करा, नक्की तुमचं काय होईल, यश तुम्हाला कवटाळी घालेल. आणि त्यासाठी तुम्हाला मेहनत करणं काळाची गरज आहे आजच्या युगात. चला समोरचा प्रश्न पहा. अशोकने दोन हजार दोनशे रुपयास खरेदी केलेला एक रेडिओ वीस टक्के तोट्याने विकला तर रेडिओची विक्री किंमत किती रुपये असेल? या प्रश्नाचं मला कमेंट्स करून उत्तर सांगायचं, म्हणजे मला कळायला पाहिजे बा तुम्ही कुठपर्यंत आला, कुठपर्यंत तुम्हाला समजतं, हे महत्वाचं आहे. मला नक्की कमेंट्स करून सांगा या वस्तूची विक्री किंमत किती आहे. ध्यानात घ्या, इथं तोटा आहे, समजून राहिलं ना दादा? हा, चला समोर समोरचा प्रश्न. एका व्यापाऱ्याने एका वस्तूची विक वस्तूची किंमत वीस टक्क्याने वाढवली, नंतर दहा टक्क्याने सूट दिली. इथं काय सांगितलं दादा? वाढवली, इथं दहा टक्क्याने सूट दिली. व्यवस्थित दिसून राहिलं का? चला सूट तर किती टक्के त्यात काय झाला, nafa झाला, असा प्रश्न केला. मग आपण काय केलं, सुरुवातीला शंभरची तुलना लिहायची, याच्यामध्ये वीस टक्क्याने वाढवली म्हणजे एकशे वीस, इथं गुणाकार करायचा, दहा टक्क्यांनी सूट दिली म्हणजे इथं नव्वद आणि छेदाला शंभर, एक दोन एक दोन पहा बारा नम एकशे आठ. आता पहा शंभरच्या तुलनेत किती शिल्लक आहे, शंभरच्या तुलनेत किती शिल्लक आहे तर ते आठ आहे, म्हणजे आठ टक्के काय होईल, nafa होईल. समजून राहिलं? त्या इथं जर ब्याण्णव राहिले असतं तर आठ टक्के काय झाला असता, तोटा झाला. शंभरच्या तुलनेत शिल्लक असेल तर nafa आणि शंभरच्या तुलनेत कमी असेल तर तोटा, म्हणून इथं काय झाला, nafa. समजून राहिलं? चला समोरचा प्रश्न. एक वस्तू चौदाशे रुपयांना विकल्यामुळे तीस nafa झाला तर ती वस्तू एकवीसशे रुपयांना विकली तर शेकडा nafa किती? इथं लक्षात द्या, काय सांगितलं, शेकडा nafa किती होईल असा प्रश्न आपल्याला केला. मग आता सरळ सरळ किंमत टाकतो मी, सांगतो चौदाशे रुपयाला एकशे तीस लिहायचे, शंभरची तुलना लक्षात घ्यायची इथं, म्हणजे शंभर आणि हे तीस nafa म्हणजे एकशे तीस, ध्यानात घ्यायचं, एवढं लक्षात आपल्या पाहिजे. म्हणून चौदाशे सोबत एकशे तीस किमती खाली किंमत टाका, एकवीसशेला किती म्हणजे येणारा उत्तर आपल्याला काय भेटणार आहे, टक्के, कारण ते शेकडा nafa. याचा करायचा तिरपा गुणाकार, एकवीसशे गुणिला एकशे तीस छेदाला चौदाशे, दोन शून्य कटले, दोन शून्य कटले, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, बे एक बे, बे पंच बे सकी बारा, एक उरला, बे पंच दहा. पहा लक्ष द्या, पहा पाच त्रिक पंधराशे पाच, हातच्याले एक, साहित्रिक अठरा, अठरा आणि एक, पहा पाच त्रिक पंधरा, साहित्रिक अठरा आणि एक एकोणावीस, पहा एक पंच्याण्णव, हा लक्षात घ्या पासष्ट पंच्याण्णव म्हणजे शंभरच्या तुलनेत किती रे पंच्याण्णव टक्के. किती टक्के? पंच्याण्णव टक्के काय झाला nafa झाला. आपल्याला इथं पंच्याण्णव टक्के टाकायला पाहिजे होतं, आपला ई ऑप्शन टाकू, ई म्हणजे पंच्याण्णव टक्के. समजून राहिलं की ई शिल्लक टाकून घ्यायचं, काही ताण नाही घ्यायचं, फक्त मार्क नाही गेला पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची. चल समोर प्रश्न. आता एक वस्तू दोन हजार रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के तोटा होतो, तर ती वस्तू अठ्ठावीस रुपयाला विकली तर शेकडा nafa किती? आता लक्ष द्यायचं, इथं तोटा होतो ना, तुलना करायची, तोटा म्हणजे किती लिहिणार आता ऐंशी, किती लिहिणार ऐंशी, दोन हजारासोबत तोटा म्हणजेच ऐंशी, तर अठ्ठावीसशे सोबत याचा तिरपा गुणाकार अठ्ठावीसशे गुणिला ऐंशी छेदाला दोन हजार, एक दोन तीन, एक दोन तीन, बे एक बे, बेचूक आठ, आठ चूक बत्तीसशे, दोन हातचे आले तीन, चार दोन्ही आठ, आठ आणि तीन किती, चार दोन्ही आठ, आठ आणि तीन अकरा, एकशे बारा, शंभरच्या तुलनेत किती रे भाऊ बारा टक्के, किती टक्के बारा, म्हणजे बारा टक्के काय होईल nafa होईल. समजून राहिलं ना, हायगीच करायची नाही, डायरेक्ट समजलं पाहिजे. अशा भाषेत तुम्हाला सांगतो. पहा समोरची भाषा घ्या आणि लगेच सोडवा. बेचाळीसशे रुपये विकल्यामुळे तीस टक्के तोटा होतो, तर ती वस्तू किती रुपयांना विकली तर चाळीस nafa होईल, असा प्रश्न केला. तुलनेत चला, तुलनेत चला, हे तुलनेत सांगितलं तर इथं सत्तर लिहून घेतो भाऊ, जागीच कार्यक्रम करायचा, याचा इथे एकशे चाळीस लिहायचं. आता याच्याशी सोबत हे आहे म्हणजे बेचाळीसशे सोबत सत्तर टक्के, तर टक्क्याखाली टक्के, तर एकशे चाळीस ला किती, याला तिरपा गुणाकार करायचा डायरेक्ट याच्यासोबत. पाच बेचाळीसशे गुणिला एकशे चाळीस छेदाला सत्तर, शून्य शून्य कटलं, सात एक सात, सात दोन्ही चौदा, बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी, हे दोन शून्य जसेच्या तसे टाकायची. जर मार्क गेला तर मला सांगा, जाईल का? अजिबात नाही जाणार. आहे का आठ हजार चारशे याच्या पर्याय आहे. चला समोरचा प्रश्न, हा सोप्या भाषेत सांगतो, याला तुलना अशी कार्यक्रम पहा, बंदा व्हिडिओ नक्की पहा, नक्की फायदा होईल. दादा आपल्या आयुष्यातले घंटा कुठं वाया जात नाही, पण हे पंचवीस मिनिटं जर तुम्ही कार्याला जर जोपासलं ना नक्की तुमचा फायदा होईल. चला पहा, समजून घ्यायचं. ही बारा वस्तू दहा रुपयाला खरेदी केली. पहा ही वस्तू, हा लिहून देतो तुम्हाला, कार्यक्रम वस्तू आणि रुपये, सरळ सरळ वस्तू आणि रुपये, त्यासोबत इथं काय आहे खरेदी. पहा आणि पहा बारा वस्तू दहा रुपयाला खरेदी केली आणि दहा वस्तू बारा रुपयाला इथं काय झाली विक्री. सोप्या भाषेत सांगतो, फक्त संबंध याचा याच्या सोबत गेला म्हणजे ह्या विक्रीशी आला.
याचा याच्या सोबत आला म्हणजे हा खरेदीशी आला, मग याचा तिरपा गुणाकार करून घ्यायचा. पण दहा गुणिला दहा म्हणजे किती रे शंभर, बारा गुणिला बारा म्हणजे एकशे चौवेचाळीस. आता हा संबंध इकडे गेला म्हणजे हा संबंध आला तुमचा विक्रीचा आणि हा संबंध आला तुमचा खरेदीचा. ध्यानात घ्या. पहा हम्म हम्म आला है ना. मग याच्यातील फरक चौवेचाळीस आणि खरेदी किंमत सांगितलं होतं ना, शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढायचा असेल तर खरेदी किंमत आपल्याला खालून घालावं लागेल. कुठं? खालून. महत्वाचं आहे खालून, म्हणून गुणाकाराला शंभर ठेव, शंभर शंभर कटले बरोबर चौवेचाळीस टक्के कार्यक्रम लावला का तुमचा सीचा आहे, म्हणजे समजत है की नाही. मायच्यान सांगतो, कळालं नसेल का कमेंट्स करून सांग, समजलं. पुढचा टॉपिक काय शिकायचं कमेंट्स करून सांग, त्याच्यावरच होईल, नाही तर सांगशील दुसरं त्याच्यावर बनवा, मग लगेच बनवतो मी तुम्हाला व्हिडिओ. चला, एक वस्तू सोळा टक्के नफ्याऐवजी च्या ऐवजी त्यापेक्षा कमी त्यापेक्षा जास्त बारा टक्के नफ्याने विकली तर दोनशे बत्तीस रुपये कमी मिळाले. हे इथं कमी मिळाले आहे, त्यापेक्षा जास्त त्यापेक्षा कमी पर्याय टाकायचा राहिला, मी डायरेक्ट उत्तर काढून देतो तुम्हाला, काही विषय नाही. कमी मिळतात तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती, म्हणजे त्यापेक्षा जास्त त्यापेक्षा कमी सोबत गुणाकाराला काय ठेवा सांगेल मी शंभर, म्हणून दोनशे बत्तीस गुणिला शंभर छेदाला त्यापेक्षा कमी त्यापेक्षा जास्त किती टक्क्यांनी भाऊ चार टक्क्यांनी, म्हणजे याच्यात काढा फरक सोळा आणि बारातला फरक म्हणजे किती चार, चार एक चार, चार पंच वीस, उरले किती तीन, चार आठा बत्तीस, म्हणजे हे पाच हजार इकडं पाच हजार आठशे रुपये याची काय असणार आहे खरेदी किंमत असणार आहे. आणि दुसरा प्रश्नाचं मला आता याचं मला कमेंट्स करून सांगा याचं उत्तर काय असणार आहे. हा त्याच्यात पर्याय टाकायचं राहिला पण याच्यात पर्याय आहे, कमेंट्स करून सांगा याचं उत्तर काय आहे. मला बी कळू द्या ना, तुम्ही शेवटपर्यंत पाहिला आणि तुम्ही काय शिकले, तुम्हाला काय समजतं हे बी मला कळायला पाहिजे, म्हणून मित्रा करत राहा. चला कमेंट्स कर मला त्याची. हा चला, पुस्तक वीस टक्के नफ्याने विकले परंतु सहा रुपये जास्त, ओ जास्त मिळाले, घेतले असते तर बावीस नफा झाला असता, तर त्या पुस्तकाची खरेदी किंमत किती आहे? ज्याच्यापेक्षा कमी त्यापेक्षा जास्त, सोबत काय टाक शंभर, म्हणून घे सहा गुणिला शंभर छेदाला त्यापेक्षा कमी त्यापेक्षा जास्त म्हणजे किती रे फरक काढ, बावीस मधून वीस गेले दोन, बेक बे बेत्रिक सहा, शंभर गुणिला तीन बराबर किती तीनशे, पर्याय आहे का तीनशे रुपये खरेदी किंमत, म्हणजे तुमचं उत्तर तेच असणार आहे. चला समोरचा प्रश्न, सातशे रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा तेवढाच नफा, जेवढा तेवढा असा आला, काय म्हंटल मी जेवढा तेवढा असा आला की दोन्हीची बेरीज करायची, काय म्हणायचं जेवढा तेवढा जेवढा तेवढा तेवढा महत्वाचा आहे. मग सातशे घे त्यासोबत अकराशे बेरीज करायची, या दोन्हीची बेरीज झाली किती रे सातशे अठराशे, आणि त्याला नेहमी छेदाला दोनशे ठेवायचं आणि अठराशेच्या निम्मे किती नऊशे, पर्याय पाहायचे नऊशे आहे का, जेवढा तेवढा म्हणला की ठोकायची बेरीज आहे काही नाही करायचं, त्याला नेहमी छेदाला दोन ठेवायचं, जेवढा तेवढा दिसला बेरीज करून दोन भागायचं, जर मायचान सांगतो मार्क जाणार नाही. चला समोरचा प्रश्न, पंधरा वस्तूची खरेदी किंमत बारा वस्तूच्या विक्री किमती एवढी आहे तर शेकडा पाच. नेहमी पासवर्ड नंबर दोन हे छेदाला घ्यायचा. काय सांगितलं? विक्री किमती एवढी, विक्री किमती एवढी जर असा प्रश्न दिसला, दुसरा ए दुसरा सरळ सरळ पहा, पंधरा आणि बारा चा फरक तीन. मी म्हणलं दुसरी छेदाला घ्यायची, बारा गुणीला शंभर, तीन एक तीन, तीन चुक बारा, शंभरच्या खाली चार आले तर पंचवीस पा मारायचं उत्तर. किती मारायचा? पंचवीस. मग आहे का पंचवीस? पहा छेदाला चार येईल बरं इथं, चार एक चार, चार दोन्ही आठ, दोन उरले, चार पंच वीस. समजून राहिलं? म्हणून सांगत होतो शंभरच्या खाली चार आले की पंचवीस मारायचे. पाठ करून ठेवायचं तेवढं, बाकी काहीच नाही. आहे का पर्याय पंचवीस? चला समोरचा प्रश्न. साठ वस्तूची खरेदी किंमत ही ऐंशी वस्तूच्या विक्री किमती एवढी असल्यास शेकडा तोटा किती? कमेंट्स करून सांग. मी कमेंट्सच घेणार, म्हणजे मला कळायला पाहिजे ना काय येतं तुला. हा, येणं महत्वाचं आहे, समजणं महत्वाचं आहे. आणि हो, पीडीएफ लागत असन तर मला आता इथं हाय पाठवून द्यायचं शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न चौदा बहात्तर. मला सगळ्या पीडीएफ द्या, पण टॉपिक पाहिजे की मी कोणकोणते अपलोड करेल त्याचे मी देईल तुम्हाला पीडीएफ. नाही तर सगळ्याच द्या, मला काय कळेल, मला कशा कशा देत तुम्ही पीडीएफ. मी काय आर आर बी सी संबंधित किती टॉपिक अपलोड केलेले आहे ते चेक करा, त्या संबंधित पीडीएफ बोलवा, नक्की एका हाकामध्ये तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. चला समोरचा प्रश्न, याचं उत्तर मला कमेंट्स करून सांगा. पहा, तीस पेन हे विकले तेव्हा त्याला तीन पेनच्या खरेदी किमती एवढा नफा झाला, म्हणजे सरळ तीन जसेच्या तसे लिहायचे आणि छेदाला तीस लिहायचे, गुणाकाराला शंभर, शून्य शून्य कटलं, तीन तीन कटले, उरले दहा. पर्याय पहा दहा आहे का, ते तुमचा असणार आहे. माहिती मार्क नाही जाणार, सांग तुम्ही, गॅरंटी देऊन सांगतो. चला समोरचा प्रश्न. हा, नऊ पाहिजे होतं इथं दादा, इथं नऊ पाहिजे होत्या, इथं पर्याय टाकायचा राहिला, समजून सांगून देतो. नऊ पाहिजे इथं, नऊ. हा, बने आंबे बने पंचेचाळीस आंबे खरेदी करून विकले तेव्हा त्याला नऊ आंब्याच्या खरेदी एवढा नफा झाला तर शेकडा नफा किती? डायरेक्ट उत्तर सांगतो मी तुम्हाला दाद्या, नऊ जसे ज्या तसे की इथं नऊ सांगितलं मी, हा पुन्हा कन्फ्युज होसाल. छेदाला पंचेचाळीस गुणीला शंभर, नऊ एक नऊ, नऊ पाच पंचेचाळीस, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे वीस टक्के त्याला शेकडा काय होईल, नफा होईल. माहिती कळालं? हा, चला समोरचा प्रश्न. एका वस्तूची खरेदी व विक्री किंमत तिचे गुणोत्तर आठ यास पाच तर शेकडा तोटा किती? शेकडा तोटा किती? म्हणजे सरळ सांगतो साध्या भाषेत तुमच्या, म्हणजे आठ यास पाच चा फरक कितीचा रे? तीनचा. आता गुणोत्तर पहा काय, ह्यो खरेदीचा आणि हा विक्रीचा, मग खरेदी किंमत किती गुणोत्तर आठ. मी काय म्हणलं, खरेदी किंमत नेहमी छेदाला, गुणाकाराला शंभर. चला याच्या निम्मे पन्नास, याच्या निम्मे चार, याच्या निम्मे पंचवीस, याच्या निम्मे दोन, याच्या निम्मे एक, याच्या निम्मे बारा पॉईंट पाच. ध्यानात घ्या. आता बारा त्रिक छत्तीस आणि पाच त्रिका पंधरा, छत्तीस आणि ते दहा ऍड करा म्हणजे सदोतीस पॉईंट पाच काय होईल? सदोतीस पॉईंट शेकडा काय होईल त्यांना तोटा होईल. सदोतीस पॉईंट तोटा होईल त्याला सदोतीस पॉईंट पाच भाग करून गुणाकार करा. तीन गुणिला बारा पॉईंट पाच चा गुणाकार येतो, ध्यानात घ्यायचा. चालायचं समोर चला. हा, एक दुकानदार माल खरेदी करताना दहा टक्के व विकताना वीस टक्के कार्यक्रम करतो, म्हणजे तो काय करतो? ठोकतो, म्हणजे ठोकतो आणि आपला कार्यक्रम करतो. तेव्हा एकत्रित किती टक्के तो कार्यक्रम ठोकतो? मग तो ठोकतो ना, तुलना पहा, ठोक ठोकतो म्हणजे कमी करतो ना तो, म्हणजे नव्वद टक्के म्हणजे ऐंशी टक्के. लगेच नव्वद गुणिला ऐंशी छेदाला शंभर, एक दोन एक दोन पहा, नमाठी बहात्तर, नमाठी बहात्तर, ए शंभरच्या तुलनेत किती? अठ्ठावीस टक्के काय होईल त्याला ठोकतो. ठोकला का अठ्ठावीस टक्क्याने? म्हणजेच अठ्ठावीस टक्क्याने तो ठोकतो, म्हणजे अठ्ठावीस टक्के तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न, एक वस्तू खरेदी किंमत विक्री किंमत पहा, हे हे प्रश्न पहा, दिसायला जरी वाटतं बाकीच दिलं नाही, जे दिसतं ते तसं नसतं, म्हणून जग फसतं. इथंच कार्यक्रम आपला लागतो, म्हणजे त्याला काय वाटतं एकशे चाळीस मारून द्यावं काय काम वाटतं ना, मग मारायचं काय ते पाय. पहिले शंभर च्या तुलनेसोबत चाळीस टक्के, म्हणजे च्या सोबत किती रे फरक शिल्लक किती? साठ. आणि हे दिसतं, जे दिसतं ते खाली घाला, मायच्यान मार्क जाणार नाही गुणाकाराला शंभर. तुम्हाला सांगितलं शून्य शून्य कटलं, शंभरच्या खाली चार म्हणजे किती रे? पंचवीस, आणि पंचवीस सक दीडशे, पन्नास, एकशे पन्नास टक्के पर्याय आहे का? आहे मित्र हो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पाहिला असेल तर तुम्हाला शुभेच्छा. येणारा काळात तुमचं कुठेतरी स्वागत हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.